सातबारा. सातबारा म्हटलं की शेतकऱ्यांचा अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न. आता तुमच्या माझ्यासारख्या युवकांना या सातबाऱ्याचं महत्त्व एवढं नसेल, पण हेच जाऊन आई वडिलांना विचारा, बाबा सातबारा काय असतो बरं, तर पार आपल्या आजोबा पंजोबांचे सातबारा संदर्भातील किस्से तुम्हाला ऐकायला मिळतील. असो, सध्या मी माझ्या बाबांकडे तर नाही गेलो, पण गुगल बाबाला विचारलं तेव्हा त्याने सांगितलं, आपल्या भारतामध्ये कोणत्याही प्रकारच्या मालमत्तेची खरेदी करायची असेल तर त्यासाठी विविध कागदपत्रांची गरज लागते. त्यातीलच एक महत्त्वाचं मालमत्तेचा उल्लेख असणारं कागदपत्र आहे आणि यालाच 7/12 उतारा असं देखील म्हटलं जातं. जमीन खरेदी किंवा विक्री करताना हा जमिनीचा पुरावा म्हणून कामाला येतो. सातबाऱ्याच्या उतार्याने जमिनीची सर्व माहिती एकाच ठिकाणी मिळत असल्याने हा दस्तऐवज महत्त्वाचा असतो. आता ही माहिती देण्याचे कारण काय, तर राज्यातील सरकारने सातबाऱ्यांसंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. राज्य सरकार जी जिवंत सातबारा मोहीम राबवणार आहे ती मोहीम नक्की काय आहे हे या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर राज्यातील सातबाऱ्यांसंदर्भात राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलाय. हा निर्णय काय आहे, तर सातबाऱ्यावरील सर्व मृत खातेदारांऐवजी आता जे मृतांचे वारस आहेत त्यांची नावे सातबाऱ्यावर नोंदवली जाणार आहेत. आता यासाठी सरकार काय करणार, तर सर्व जिल्ह्यांमध्ये जिवंत सातबारा अशी मोहीम राबवली जाईल. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या माहिती आणि आदेशानुसार जिवंत सातबारा मोहीम राबवण्यासाठी राज्यातील जे तहसीलदार आणि समन्वयक अधिकारी व जिल्हाधिकारी आहेत त्यांची या मोहिमेसाठी नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येईल. ही मोहीम पूर्ण करण्यास 10 मे पर्यंतचे टार्गेट ठेवलंय, ज्यात राज्यातील सर्व सातबारे अपडेट करण्याचे योजले. ही मोहीम सद्यस्थितीत बुलढाण्यात सुरू झाली असली तरी 1 एप्रिल पासून राज्यभरात राबवली जाणार आहे. आता ही मोहीम नक्की कशी असेल, तर सातबारा उतार्यावर असणाऱ्या गावातील सर्व मृत खातेदारांची नावे कमी केले जातील आणि त्यांच्या नावाच्या ऐवजी वारसांची नावे लावली जातील. आता कधी कधी काय होतं, जर आवश्यक कागदपत्रांमध्ये वर्षांची नोंद नसली की बऱ्याचदा जमीन व्यवहारांमध्ये अनेकांना अडचणी येतात आणि त्यामुळे जमिनीचे व्यवहार खोळंबले जातात. जेव्हा मोहीम राज्यभर राबवली जाईल त्यावेळी प्रत्येक जिल्ह्यात 1 ते 5 एप्रिल दरम्यान तलाठी गावात जातील आणि गावच्या ज्या चावड्या असतात तेथे जिवंत सातबारा मोहिमेची माहिती देत वाचन करतील. या चावडी वाचनादरम्यान न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडून प्रत्येक गावानुसार मृत खातेदारांची यादी तयार केली जाईल आणि त्यानंतर 6 ते 20 एप्रिल दरम्यान वारसा संबंधित सर्व कागदपत्रे गावकऱ्यांना तलाठ्यांकडे सादर करता येतील.
पुढे याची स्थानिक चौकशी होईल आणि मंडळ अधिकारी हे वारस ठराव इलेक्ट्रॉनिक प्रणालीद्वारे मंजूर करतील. हे संपूर्ण काम आणि वारसाचे नाव नोंदवण्याची प्रक्रिया 21 एप्रिल ते 10 मे पर्यंत सुरू राहणार आहे आणि त्यानंतर सातबारा दुरुस्त करण्याची ही जी मोहीम आहे ही संपूर्ण राज्यात मृत व्यक्तीच्या ऐवजी वारसा व्यक्तीचे नाव सातबाऱ्यावर येईल तेव्हा जाऊन संपेल. काम जरी सोपे वाटत असले तरी संपूर्ण राज्यात जिवंत सातबारा मोहीम ही राबवत लोकांना त्यांच्या वारसाचे नाव सातबाऱ्यावर आणून देणं ही वेळ खाऊ प्रोसेस आहे. सद्यस्थितीत 10 मे टार्गेट असलं तरी या कामासाठी किती वेळ जातो हे बघण्यासारखं असेल. दरम्यान माहिती आवडली असेल तर लगेच सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtra. धन्यवाद.